तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
बोरी येथे संत शिरोमणी नरहरी महाराज यांची आठशे एकतीसवी जयंती साजरी. देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार असे म्हणत संतश्रेष्ठ नरहरी महाराजांनी पांडुरंगाची भक्ती करून ते संतश्रेष्ठत्वाला पोहोचले. आज शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम संवत्सर श्रावण शुद्ध नवमी बुधवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराज यांची आठशे एकतीसवी जयंती सोनार समाजाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संतश्रेष्ठ संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. श्री संत शिरोमणी नरहरी की जय या घोषणांनी समाज बांधवांनी परिसर दुमदुमून टाकला. यावेळी सराफ सुवर्णकार समाज अध्यक्ष अशोकराव टाक, सतीश भाऊ चौधरी, पंडितदादा घोलप, डॉक्टर आनंद दहिवाळ, रंगनाथ भाऊ चौरे, र रमेश भाऊ गोरे, लिंबाजी टाक, ओमकार भैया चौधरी, लक्ष्मण टाक, गोपाळ आबा पुजारी, सतीश भैया चौधरी, पत्रकार संतोष तायडे, पत्रकार संतोष लहाने, पत्रकार मनोज टाक, विकास टाक, सचिन टाक, योगेश टाक, अनिकेत टाक, शुभम टाक व गावातील सुवर्णकार मंडळी व इतर गावातील मंडळी उपस्थित होते.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.